द्या आम्हाला प्लीज, तुम्ही सहकार्य करा. मागे लागा हात धुवून. पहिलीच मॅच आहे, आवाज आला तुम्हाला कानापर्यंत? पहिलीच मॅच आहे, प्लीज. आले संपूर्ण मित्र परिवार, संपूर्ण मान्यवरांचे आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. पहिली बॅटिंग या मॅचमध्ये केली अर्थातच Jai Bajrang Bali या टीमनं. टार्गेट दिलं होतं sidhi 11 या टीमला. आता परत बॅटिंग करताना तुम्हाला दिसेल sidhi 11 team. एक ओव्हरची मॅच. जाऊया मॅचच्या दिशेनं. अनुभवी खेळाडू का बोलत, म्हणजे नवी मुंबई मुंबईमध्ये 40+ म्हटलं जातं, पण मुंबईच्या बाहेर भिवंडीच्या पुढे गेला की 40+ला मास्टर खेळाडू म्हटलं जातं. म्हणजे मास्टर कप अशी ट्रॉफ्या होतात का मास्टर? कारण की त्यांनी पावसाळे जास्त बघितलेत, त्यापेक्षा पावसात जास्त भिजलेत. मॅच कशी पलटली, बनवली मॅच, शांत होते. वादळापूर्वीची शांतता काय असते? जेव्हा वेळ वाईट असते शांत बसा, पण वेळ तुमची येते तेव्हा मात्र पर्याय म्हणून उभं राहू नका, पर्याय म्हणून उठून दिसा. उठून दिसले पर्याय म्हणून. आणि का चर्चा करायची नाही संदीप देसाई यांची, 40+चे आयकॉन खेळाडू आहेत. चला थोडासा स्पीडअप घ्या. पॉवर प्लेचा सुपर ओव्हरची ही मॅच सध्या खेळली जाते. KPL ची पहिली मॅच Super_Over आणि घडले KPL मध्ये. पुढे येऊन करण्याचा प्रयत्न, पहिला चेंडू मिड विकेट रिजनच्या बाहेर. जिथून मॅच थांबवली तिथून मॅच सुरुवात केली आहे. What a stroke Sandeep Desai. मला वाटते 41-42 वर्षाचे तरुण आहेत आणि त्यापेक्षा जास्त असतील, पण 43चे तरुण आहेत कदाचित. तरुणाला लाजवेल असा खेळ त्यांच्या माध्यमातून केला जातोय. पहिला चेंडू षटकाराला, पुन्हा एकदा मिड विकेट रिजन, खेळाडू आहे चेंडू खाली, कॅच यावेळी मात्र ड्रॉप होतीये, बॅकअप आहे, तोपर्यंत चेंडू निघून जातोय सीमारेषे पार. काय करताय, येतोय चौकार. कहाणी या मॅचची मातीत गेली आहे. आधी मुठ्ठीत होती, आता मुठ्ठीतून घसरते. ही मॅच सुपर ओव्हरची आहे. हातावरती असलेल्या रेषांवरती अवलंबून राहायचं नसतं, कारण की नशिबाच्या रेषा त्यांच्या पण ठळक असतात ज्यांना हात नसतात. या मॅच मध्ये मेहनतीवरती विश्वास ठेवला बॅटिंग करणाऱ्या टीमनं. What a match यार, ही KPL ची मजा आहे. का आवडते आम्हाला KPL.
यावेळी देखील क्रॉस बॅटेड. आता बोलायला हरकत नाहीये. वाकड्या तिकड्या बावळीचा हिरवा हिरवा पाला, लांब लांब मारेगा षटकार में झुकेगा नहीं साला. What stroke. आता जर डीजे असता तर लेग अंपायरने ताल धरला असता. डान्सिंग अंपायर आहे, गोट्या अंपायरचे भावकीतले आहेत. दादा ढेप लेग अंपायर खुश झाले ती बॅटिंग बघून. ते जवळून बघतात ही बॅटिंग. टीमची टोटल आपण पहिली तर जाऊन पोहोचते 16 या आकड्यावरती.
संदीप
संदीप देसाई, नाव लक्षात ठेवा, 40+ आहे. नाव एका दिवसात बनत नाही. मेहनत केली या खेळाडूंना. पुन्हा एकदा यावेळी मात्र अगदी परफ्यूम बॉल होता, हुक करण्याचा प्रयत्न लेग स्लिपला आहे. नुकतंच मैदानामध्ये वादळ आलंय, पण ते संदीप देसाई या नावाचं आहे.
संतोष पवार.
Yes, thank you. Leg बायच्या स्वरूपामध्ये एक धावे. मागच्या वर्षीचं क्रिकेट आठवलं, KPL पहिल्या वर्षाचं आठवलं आम्हाला देखील. 40+ प्राईज जर कोणी मिळवलं असेल तर संदीप देसाई.
एक रन.
आजही तशाच पद्धतीने खेळतायत. पुढे खेळण्याचा प्रयत्न, बॅटची लिडिंग एज, विकेटचं पतन होत आहे. बॅटर गॉन होईल, नौखा बॅटर येईल. तब्बल चेंडूचा खेळ आतापर्यंत आपण पाहिले तर 5 झालेला आणि 1 to go.
Soham out झाला.
Catches win the matches. Catches पकडल्या तर मॅचेस पकडता येतात, कॅच हातातून निसटले तर मॅचेस हातातून निसटतात. त्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे आत्ताची मॅच आहे. प्रेक्षक आनंद घेतात या मॅचचा. OM SAI MTCच्या माध्यमातून जोडले गेलेत आमच्यासोबत. स्पर्धा यशस्वी होण्याचं प्रमुख खऱ्या अर्थानं सुरुवात असते, ती या स्पर्धेची सुरुवात झाली. स्पर्धा यशस्वी होण्याचं तंत्र मंत्र यंत्र नसतं, प्रेक्षकांनी दिलेल्या प्रेमाच्या माध्यमातून स्पर्धेची लेवल ठरवली जाते. 1 to go.
Batsman कोण आहे? बॅट्समन.
ही पण सुपर झाली तर सुपर पुढची सुपर नाही, सिक्स होती नाही मॅडम, सिक्स बाउंड्री.
बॅट्समन कोण आहे?
बॅटर स्विंग केली जाते. हो, विकेट देत नाहीयेत की देत आहेत? पॉपिंग क्रीज मध्ये कदाचित अंपायर लेग अंपायरकडे आमचं लक्ष आहे, पण त्यांचं म्हणणं काय आहे? पॉपिंग क्रीजच्या लेग अंपायर आत आहेत. Thank you so much. Yes, non striking एंडला ते कदाचित बाद झालेत आणि पहिल्या ओव्हरचा खेळ म्हणजे सुपर ओव्हरचा खेळ संपलाय आणि धावसंख्या आपण पाहिली तर 17 या आकड्यावरती 18 धावेचं टार्गेट या सुपर ओव्हरमध्ये दिलंय. 18 धावा. आणि ही इथे देखील या मॅचमध्ये देखील जर स्कोर लेवल होतो तर परत सुपर ओव्हर खेळली जाणार नाही. बाउंड्रीज अँड फोर्स हे काउंट केले जातील, लक्षात घ्या, कारण की पुन्हा सुपर ओव्हर खेळावी लागले तर दिवसभर एकच मॅच कंटिन्यू राहील. आणि दुसऱ्या मॅचचा जो टॉस राहिला ती तशीच राहील. ही लाईनअप आहे KPLची. या बॅटिंगसाठी लगेच Jai Bajrangbali बॅटिंगसाठी या लगेच आणि फिल्डिंगसाठी लगेच या. सिद्धी 11 ही जय बजरंगबली टीम लाईनअप करून मैदानाच्या बाहेर जाते. येल्लो आर्मी शिस्त या टीमची, शिस्त आहे या KPLची, शिस्त आहे कुटरे गावाची, शिस्त आहे कुटरेच्या क्रिकेटची, जी लाईनअप तुम्ही पाहता. नेक्स्ट टीम या लगेच मैदानामध्ये प्लीज. सध्या स्क्रीनवरती आमचे संपूर्ण स्पॉन्सर तुम्ही पाहताय, ज्यांच्या माध्यमातून प्रथम पारितोषिक, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि मॅन ऑफ the मॅचसाठीच्या T shirts असतील, फर्स्ट अँड सेकंड प्राईज असतील, हे संपूर्ण स्पॉन्सर सध्या स्क्रीनवरती दाखवले जात आहेत. सध्या हवा बरीच सुटली आहे, आपलीच आहे. खास करून या स्पर्धेला ज्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण मैदान देण्यात आले, खास करून त्यांचं कौतुक करायला हवं, कारण की KPLला हे मैदान नाही आहे तर KPLचा दर्जा खऱ्या अर्थानं नाही आहे. कारण की बऱ्याच स्पर्धेला आपण पाहिलं तर अशा पद्धतीचा ग्राउंड उपलब्ध होत नाही. म्हणजे बाजीराव मोरे आमचे शांतारामजी मोरे साहेब असतील, सागर पुजारी साहेब असतील, त्यांचं खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करायला हवं आहे. चला बॅट्समन या लगेच, बॅट्समन प्लीज. आमचा विकी शेळके म्हणजे डायमंडचा बाहुबली विकी शेळके, आपलं देखील मनापासून अधिक स्वागत आहे, welcome. चला बॅट्समन या लगेच, थोडंसं स्पीडअप करूया. तर पहिली मॅच 1.5 तास झाला, सो थोडासा स्पीडअप करूया. टार्गेट 18चं टार्गेट आहे, 1-8-18, 18 धावेचं टार्गेट. तर काय मॅच बनली आहे यार, अप्रतिम मॅच बनली आहे. पहिली पेअर मैदानामध्ये होईल दाखल. या प्लीज बॅटर या. दोन्ही बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत. बरेच बॅटर मैदानामध्ये पोहोचल्यानंतर मातीला तर स्पर्श करतात, पण बॅटला एक स्वीट किस देतात. कारण की या मॅचमध्ये सध्या आपण पहिले दोन्ही बॅटर एका साईडला आपण पाहिले तर अर्थातच फलंदाज एका साईडला दाखल झाला, जो आपण पाहिलं संतोष, आणि दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर अजित. हे दोन्ही बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत. आणि गोलंदाजीसाठी संदीप देसाई, बॅटिंगला संदीप देसाई, गोलंदाजीला संदीप देसाई, बाउंड्रीच्या लाईन बाहेर संदीप देसाई, मॅचचं विनिंग संदीप देसाई, मागे संदीप देसाई, पुढे संदीप देसाई, चारी बाजूला संदीप देसाई. नाव चर्चेत आहे.
आता असं म्हणायला हरकत नाही, असं कुठलंच गाव नाही जिथे संदीप देसाईचं नाव नाही. असं कुठलंच गाव नाही र जिथं संदीप देसाईचं नाव नाही र. अप्रतिम मॅच. 18 धावेचं टार्गेट आहे. हो, यावेळी मात्र फुल टॉस चेंडू, पहिला चेंडू होती सीमा रेषे पार, षटकार. What a stroke. आग इधर भी लगेगी, आग उधर भी लगेगी, आग दोनों तरफ बराबर की लगेगी. कारण की तिकडे शेर आहे, इकडे सव्वा शेर आहे, तिकडे खली आहे, इकडे ग्रेट खली आहे. खली बली खली बली या से देंगे, कड़वा देंगे जनाब, मांग के नहीं छीन के लेंगे. What a match यार, what a match. पहिले आले, पहिला आलाय. वा, what a match यार. आमचे पप्पूचे म्हणजे पप्प्याचे आमचे संपूर्ण जे मित्रपरिवार आहे, म्हणजे त्याचा मित्रपरिवार सगळा खुर्चीवरती बसला. मी विनंती करेल लाईनअपसाठी थांबा. बॅकफुटला जाऊन टॅप फटका, एक धाव तर कंप्लीट केली जाते. खेळाडू वेगाने येतो, चेंडू यावेळी मात्र त्याच्याकडून धुंडो धुंडो मेरी साजना, मात्र दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जातोय. 2 रन तुमने चुराया जो सनम, 1 2 का 3 होतोय का? तिसरी धाव डावी मारली आहे. अंपायर बघतायत, धगधग चालू आहे, देव तर पाण्यामध्ये आहेत सध्या. मॅच कोण जिंकेल, पण थर्ड अंपायर कोर्टामध्ये चेंडू टाकलाय. काय मॅच बनतायत यार, पहिली मॅच काय बनतीये. ओहो, समाधान दादा, त्याचबरोबर संपूर्ण कॅप्टन 26 प्रवीण दादा, मेंटॉर या टीमचे पार्थ, त्यांच्यासोबत सोनिया, सर्वांचं मनापासून अधिक स्वागत आहे. वा, कॅप्टन 26 संपूर्ण भालेकरवाडी म्हणजे जिव्हाळा, संपूर्ण जिव्हाळ्याची टीम आली आहे आमच्यासोबत. चेक केला जातोय, रिव्ह्यू चेक केला जातोय. तोपर्यंत फिल्डिंग सजवून घ्या प्लीज. आमचे अंपायरचा जो सॉफ्ट डिसिजन तो not out आहे, पण थर्ड अंपायर आम्ही देतोय तुम्हाला. फिल्डिंग सजवून घ्या. Not out, batter पोचला जातोय आणि आत्ताच्या तब्बल 3 धावा आहेत. फर्स्ट एड बॉक्स प्लीज घेऊन या, फर्स्ट एड बॉक्स प्लीज.
देवकरू जास्त दुखापत नको खेळाडूला, कारण की ही तर पहिली मॅच आहे, अजून खूपच मॅचेस खेळायचे. Welcome Vivek Varpe, म्हणजे छोटा बाहुबली. संपूर्ण जिव्हाळा टीम म्हणजे संपूर्ण भालेकरवाडी नाईकबा बनपुरी प्रीमियर लीगचे संपूर्ण आयोजक आलेत. जी स्पर्धा यशस्वी करून दाखवली भालेकरवाडीमध्ये खेळली गेली नाईकबा बनपुरी प्रीमियर लीग, आणि त्या स्पर्धेचे संपूर्ण आपण पाहिले तर आयोजक आलेत. जिव्हाळा 11 टीमचे संपूर्ण खेळाडू आलेत. धावसंख्या आपण पाहिली तर 9 या आकड्यावरती सध्या. प्रति मॅच 2 चेंडूचा खेळ झालाय, 9 धावसंख्या. ओव्हर क्रमांक पहिली म्हणजे Super_Over चालू आहे. पहिली मॅच आणि Super_Over. जी जिव्हाळा टीम आले त्यांच्यासाठी सांगतो की ही Super_Over आहे सध्या. आणि येणारे तब्बल चेंडू आपण पाहिले तर 4 आणि 9 धावेची गरज. 4 चेंडू 9 धावा. What a match. Super ओव्हरचा थरार तुम्ही पाहताय. एक एक धावेसाठी पडावं लागतं, लढावं लागतं, रडून चालत नाही. इतिहास लढणाऱ्यांचा झालाय, रडणाऱ्यांचा कधीच नाही. लपकण्याचा प्रयत्न, एक एक निर्धाव चेंडू. मॅच वरचा प्रेशर आणखीन वाढवतोय. 3 चेंडू आणि 9 धावेची गरज. What a match. Match तिकडे चालू आहे पण काहींना इकडे टेन्शन आलं. अप्रतिम मॅच आहे. 3-9, 3 चेंडू 9 धावेची गरज. संतोष या मॅच मधला महत्वाचा ट्रम्प कार्ड. प्रेशर आहे, दडपण आहे, हवा तर सुटली आहे, पण गोलंदाज या मॅच मधला चेंडू महत्वाचा आहे त्यांचा. हो, क्रॉस बॅटिंग करण्याचा प्रयत्न. पहिली धाव वेगानं कंप्लीट केले. लॉंगॉनचा खेळाडू चेंडू बांधावरून एका साईडला दुसऱ्या साईडला जागा तर बदलले चेंडूने, मात्र 2 धावा कंप्लीट केल्या जातात. समीकरण या मॅचचं सध्या आपण पाहिलं तर येणारे तब्बल 2 चेंडू आणि 7 धावेची गरज. आता जर टाय झाली तर षटकार चौकाराचं काउंटिंग असेल, कारण की ओहो, दुष्काळात 13वा. वन शॉट आली आहे. वन शॉट म्हणजे 2 चेंडू आणि 8 धावेची गरज. हो, चेंडू हवेमध्ये, मागे आहे खेळाडू, कॅच अगदी ड्रॉप झाली आहे. एक धाव फक्त कंप्लीट केले. यावेळी नाराज आहे संतोष. डोक्यावरती बॅट जरूर मारतोय, ती तर त्याची लक्ष्मी आहे, पण या मॅच मध्ये त्याला साथ दिली नाहीये, कारण की या मॅच मध्ये आता 2 चेंडू 7 कंपल्सरी चेसिंग आहे, आता Super_Over आहे म्हणून 1-1-7. चुकतो तो माणूस, चुका सुधारतो तो देव माणूस. 1 चेंडू 7 धावेची गरज.
1-7. What a match. KPL आम्ही 1-7 आहोत. KPL आहे 1-7. येस, आम्ही 3 वेळा सांगितलं. आता षटकार तर आला तर टाय मॅच झाली तर षटकार चौकार मोजले जातील. ओ अप्रतिम मॅच अखेरीस ऑन झाले. सिद्धी 11 हा संघ पहिली मॅच विजेता होतोय. थरार बघायला भेटला. अखेरीस प्रश्नाचं उत्तर भेटत नव्हतं, Super_Over झाली आणि जय बजरंग बली वेल प्लेड यार. जय बजरंग बली हारला नाही आहात, कमी पडलात तुम्ही, मी म्हणेल जय बजरंग बली थोडस कमी पडलात. मॅन ऑफ the match या मॅचचे संदीप देसाई, लेजंड प्लेअर. या मॅचचे man of the match Sandeep Desai. मला वाटतं मागच्या वर्षी यांच्या 2 वर्ष.